हा हॅलो, आधीचा हात नको सोडू हा.
यांचा पण नको सोडू.
हो नाही तिकडे. हा, मग हात नको सोडू हा तिचा.
चंचल हे मन, चंचल हे मन. हा दिवस पुन्हा येणार नाही म्हणून म्हणायचं आहे चंचल हे मन. आपण किती गप्पा टप्पा मारू पण हा दिवस येणार नाही. सुखावतील ते कान. चंचल हे मन राम नामी लावा. चंचल हे मन राम नामी लावा. चंचल हे मन राम नामी लावा. तेने तो विसावा होय निवारा. चंचल हे मन राम नामी लावा. चंचल हे मन राम नामी लावा. चंचल हे मन राम नामी तेने तो विसावा होय निवारा. तेने तो विसावा होय निवारा. हा प्रपंच असा आहे, अगदी समुद्रासारखा आहे, त्यामध्ये पोहतच राहावं लागणार. जर तुम्ही हातपाय हलवले नाही, तळाला जाणे, बुडून जाणार आपण. हे आयुष्यभर असंच चालणार.
चक्र फिरतच राहणार आहे. कधी शांत तुम्ही बसणार आणि हरिनाम कधी घेणार, कधी ऐकणार? भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाही रघुनंदन. भजन कुठं होतं, कोणी ऐकल्या जातं? भजन भाग्यवंता घरी होतं. ऐकणारे एवढे भाग्यवान असतात, भजन ऐकणारे देखील खूप भाग्यवान असतात. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, भजन ऐकणं साधी बाब नव्हे, येथे जातीचे पाहिजे. तुका म्हणे येथे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. काय हा प्रपंच, किती दिवस जगणार आहोत आपण? थोडे दिवस आहेत आपण. आपण नुसती आपल्या जीवाची घाळमेळ करत बसतो. आज असं होईल, उद्या असं होईल, यातून बाहेर पडेल, त्यातून बाहेर पडेल. नाही, आपण अडकतच जातो. प्रत्येक गोष्टीत आपण अडकतच जातो. बाहेर पडण्याचे मार्ग शोधतो, पुन्हा अडकतो. याचं कारण ईश्वराचं नामस्मरण झालं पाहिजे. हीच मोठी हरिनामाची बँक आहे, त्याच्यात आपला सेव्हिंग झाला पाहिजे. धन दौलत संपत्ती, गाडी घोडा बंगला तुमचा इथेच राहणार आहे, परंतु परमेश्वराचं नामस्मरण आयुष्यभर तुमच्यासोबत असताना देखील आणि नसताना देखील. म्हणून मन चंचल ठेवलं पाहिजे. मन इतकं वाईट आहे. आज आपण इथे बसलोय, पण आपलं मन अमेरिकेला आहे का इंग्लंडला आहे आपल्याला माहित नाही. म्हणून आपलं मन गणपती बाप्पाचरणी, स्वामी समर्थांचरणी राहिलं पाहिजे. आम्ही काय एक तास येतो, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा आहे, नामदेवांची गाथा आहे, आपणासमोर व्यक्त करत असतो. मज पामराशी काय थोरपण पायीची वाहन पायी वरी. मी फक्त रेड्यामुखी वेद बोलविले, माझ्या तोंडून निघतंय ते तुम्हाला ऐकवतो. एवढा एक तास असा ऐका की आयुष्यभर ठासून बसलं पाहिजे आपल्या डोक्यामध्ये. आणि एकदा ते ठासून बसलं, तुम्हाला कसलीच तमा नाही, कसलीच फिकीर नाही, तुम्ही बिनधास्त आयुष्य जगू शकता. उपाशी असा, पैसे असो पैसे नसो, धन दौलत संपत्ती असो नसो, तुम्ही सुखात आपलं जीवन जगा. आज हे 4 दिवस आहेत, ते एकाग्र व्हा, आनंदी व्हा आणि असं आपलं जीवन जगत राहा. मी गाणं लिहिलंय मोबाईलमध्ये, गणपती बाप्पा दिसतोय, त्याच्यावर नाचा विसर्जनच्या दिवशी. आता पण गणपती बाप्पा समोर नाचा, आनंदित राहा. प्रत्येक गोष्ट जिथे हसता येईल तसे हसा आणि आनंदित जीवन जगा. एका घरामध्ये माणसं राहतात आणि त्यांची तोंड फिरलेली असतात. हा काय प्रकार?
आहे हे काही कळत नाही. हे ऍडजस्टमेंट केलं पाहिजे. आताच्या मुलांनी, सुनांनी, मुलींनी, सासवांनी, सासऱ्यांनी, जावांनी, नंदांनी सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे. अरे कोणाशी भांडता, कोणाशी वाद घालता? ज्याच्यासोबत आपण आयुष्य काढतो त्याच्यासोबत आपल्याला जर पूर्ण आपला शेवट करायचा तर वाद घालून उपयोग नाही. म्हणून हे मन चंचल ठेवा, हरिनामामध्ये तल्लीन व्हा, मग हे भेदाभेद निघून जातील आपल्या, ऑटोमॅटिक आपल्या डोक्यातून हे साफ होईल. चंचल हे मन, चंचल हे मन, राम नामे लावा. चंचल मन राम नामे लावा, तेने तो विसावा होय विसावा होय रे दिवाना, तेने तो विसावा होय, तेने तो विसावा होय दिवाना, तेने तो विसावा होय दिवाना. चंचल हे मन राम नामे लावा, चंचल हे मन राम नामे लावा. उगाचच आपण व्यर्थ विषयांचं सुख घेत असतो. विषयांचं सुख म्हणजे काय? एक चर्चा, व्यर्थ चर्चा, यामध्ये आपला आपण वेळ व्यर्थ घालवतो. शेजाऱ्याची निंदा असो, नातेवाईकांची निंदा असो, यामध्ये आपला वेळ व्यर्थ जातो. आणि हे आपण करतो, त्यामुळे आपण एक एक पायरी खाली उतरत जातो आपण. आणि हे मन आपलं जर रामनामी लागल्यानंतर पहा पुढे काय होतं, ती पुढची ओवी बघा. दुःख भय चिंता जाईल सर्वता, दुःख भय चिंता जाईल सर्वता. पहा, हरिनाम ऐका, तुम्हाला काही करता येत नसेल तर किमान ऐका, मग दुःख भय चिंता आपोआप निघून जाते आणि जाणारच. एवढी ह्या ईश्वरामध्ये ताकद आहे, या नामस्मरणामध्ये ताकद आहे. दुःख भय चिंता जाईल सर्वता, भय चिंता
जाईल सर्वदा, भय चिंता जाईल सर्वदा.
कधी कधी जाईल? चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे,
चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे,
चित्ती रघुनाथा आठवावे. चंचल हे मन राम नाम, चंचल हे मन
जाईल
तो विसावा, तेणे तो विसावा चंचल हे मन राम नामी लावा, तेणे तो विसावा.
होय जीवा, तेने तो विसावा होय जीवा. चल हे मन राम नामी लावा, चल हे मन राम नामी लावा, चल हे मन राम नामी लावा.
ठेविता पायी आढळ विश्वास, ठेविता पायी आढळ विश्वास.
ठेविता पायी अढळ विश्वास, ठेविता पायी अढळ विश्वास.
अढळ विश्वास पाहिजे. त्या हरिनामावरती तुमचा विश्वास पाहिजे की मी सक्सेस होणार, माझं होणारच काम, हा भरोसा पाहिजे. ठेविता पायी आढळ विश्वास, ठेविता पायी आढळ विश्वास.
ठेविता पायी अढळ विश्वास, ठेविता पायी अढळ विश्वास.
चित्ती रघुनाथा आठवावे, चित्ती रघुनाथा आठवावे, रघुनाथा. हे रामा, हे कृष्णा, हे रामा, हे कृष्णा, हे रामा, हे कृष्णा, किती रघुनाथा आठवावे,
किती रघुनाथा आठवावे, किती रघुनाथा आठवावे.
चंचल हे मन राम नाम लावा, चंचल हे मन राम नाम लावा,
राम नामी लावा,
स्वामीनाथा अक्कलकोटी, हे स्वामीनाथा. असे हाक मारा बरं देवाला. बघा जर तुम्हाला देव पावला नाही तर असं नाही ना वाटत यार काय लेक्चर देतोय, कधी उठतो इथून. दोन गप्पा मारल्या असत्या तर आता आलाय डोकं खायला. चंचल हे मन राम नाम लावा, राम नाम लावा, तेणे तो विसावा.
होया जीवा, तो विसावा होया जीवा.
हळू काढा, तो बाबू उठेल.
गणपती पाहिजे.